नमस्कार, मी संदीप दलाल, जामोद येथून एक शेतकरी बोलत आहो. आज जामोदमध्ये थोड्या वेळाच्या पहिले म्हणजे एक 10 मिनिटाच्या अगोदर, एक 10, 15, 20 मिनिटाच्या अगोदर इतकं भयंकर वादळ आलं, इतकं भयंकर वादळ आलं की शेतकऱ्याचं काहीही काहीही राहिलं नाही, सर्व काही नष्ट. गहू, हरभरा, कांदा, शेंग, भाजीपाला सर्व नष्ट झालं, काहीच नाही. उद्या जर सकाळी शेतकरी, आता मी तर सध्या या इतक्या भयंकर वातावरण स्पॉटवर हजर होतो, कारण माझे ढोरं वासरं हे इथं सर्व काही गुरे जनावर बांधलेले आहेत. मला यांचा जीव मी वाचू शकलो, परंतु माझा जीव वाचू शकलो, परंतु माझ्या पिकाचा मी कशाचा जीव वाचू शकलो नाही. वातावरणच इतकं टाईट झालं की पूर्ण म्हणजे पूर्ण मातीच काय काहीच नाही, सर्व गार म्हणजे गार, पूर्ण काश्मीरमय वातावरण तयार झालं भाऊ. आज रोजी तुम्ही गहू पाहू शकता. आता सध्या सध्या स्पॉटवर मी शेतामध्येच आहे, सध्या मी स्पॉटवर शेतामध्येच आहे. हे बघा, हे बघा माझा गहू, हे बघा, हे बघा, हे बघा गहू. अक्षरशः शेत्या शेत्या कंबर कंबर शेत्या शेत्या वाढलेला गहू. एक म्हणजे एक ही बी नाही आणि त्याच्यात बघा काय गव्हामध्ये, हे बघा, हे बघा गव्हामध्ये काय, पूर्ण पाणी, पूर्ण पाणी म्हणजे काहीच नाही. या क्षेत्रामध्ये 2 एकर क्षेत्र आहे गव्हाचं. या क्षेत्रामध्ये जवळपास 40-45 क्विंटल गहू झाला असता, परंतु आज याच्यामध्ये 5 क्विंटलही गहू होत नाही. हे बघू शकतो तुम्ही बाजूला कांदा, कांद्याची कंडिशन अशी आहे की कांदा समजा हा खायला बी शेतकऱ्याला सुद्धा, शेतकऱ्याखाली खायला बी राहिला नाही. हे बघा तुम्ही कांदा, हे बघा, हे बघा तुम्ही कांदा, हे बघा काहीच नाही राहिलं, सर्व काही नष्ट झाला हा कांदा, काहीच नाही. हे बघा तुम्ही, हे बघा, हे बघा कांदे, हे बघा, काय बघा कांदे, हे जखमा झाल्या पूर्ण कांदे, हे बघा काहीच नाही राहिलं शेतकऱ्याचं, सर्व काही सर्व सर्व नष्ट झालं, सर्व नष्ट झालं, काहीच नाही की चला बा काही शेतकऱ्याचं उद्या बाजार हाटासाठी भाजीपाला जो शेतकरी पेरते थोडा थोडा, तो भाजीपालाही नष्ट झाला. शेपू, गवार, मेथी, गवार, चवळी काहीच नाही, कोणतंच पीक शेतामध्ये जिथं राहिलं नाही. जिता राहिला फक्त हा शेतकरी, जिता राहिला फक्त हा शेतकरी. माझी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे की साहेब, आज रोजी तुम्ही बघा हा हिडो माझा, हे कंडिशन बघा शेतकऱ्याची काय आहे, तर सर्व काही नष्ट झालं. तुम्ही कर्ज माफ करूनही आम्हाला काहीच फायदा नाही, त्याच्यापेक्षा आमचं नुकसान झालं साहेब. कर्जमाफी तर काहीच नाही ना हो साहेब.
तू कोण आहे?
माझ्या अंगात 80,000 रुपये कर्ज आहे. माझ्या शेतामध्ये जवळपास 3 लाखाचा कांदा तयार होला होता पूर्ण, पण तो हे बघा काहीच नाही राहिलं. हे बघा पूर्ण वास आहे सध्या कांद्याचा शेतामध्ये, फक्त जंगलामध्ये पूर्ण कांद्याचा वास आहे. कारण पूर्ण कंबर कंबर मांड्या मांड्या कांदा पूर्ण कटिंगला लागला, पूर्ण कटिंग झालं, काहीच नाही राहिलं.
तू कोण आहे असं सांग ना.
सर्व काही नष्ट झालं. माझी मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की साहेब, हात जोडून विनंती आहे, पाय पडून विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब आमच्या शेतकऱ्याकडे थोडं लक्ष द्या हो. उद्या त्याला कृषी केंद्राचं तोंड बघू शकत नाही तो, उद्या तो बाजार बी करू शकत नाही. इतकी तिची अवस्था या पिकाच्या बाऱ्यात तुम्ही बघू शकता. उद्या माझ्या शेतामध्ये येऊन तुम्ही कर्मचारी पाठवून स्वतः तुम्ही या साहेब एक वेळेस बघा जामोदमध्ये काय राहिलं तर सर्व काही नष्ट झालं साहेब.
हॅलो.
माझी हात जोडून विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की साहेब तुम्ही इथे या आणि या शेतकऱ्यांचं नुकसान पहा आणि यांना काही ना काही तरी मदत करा.
हा, मी वावरात आहे का? हा. हॅलो.
मदत शिवाय हा तरू शकत नाही.
हा.
फक्त साहेब हा जिता राहिला एक तपास, बाकी सर्व काही समाप्त झालं. बस.